व्याख्या. संगीत. गीतम वाद्यम च नृत्यम त्रयम संगीतम उच्यते. म्हणजेच गायन, वादन, नृत्य या तीन कला मिळून संगीत बनते. नाद. वस्तूवर आघात झाल्यावर किंवा वस्तूंच्या एकमेकांवरील घर्षणातून ध्वनिलहरी निर्माण होऊन जो आवाज आपण ऐकतो त्याला नाद असे म्हणतात. स्वर. नियमित कंपन संख्या, उच्च नीचता, जडता आणि जाती अशा गुणधर्मांनी युक्त म्हणजेच गायन वादनासाठी उपयुक्त ठरणाऱ्या ध्वनीस स्वर असे म्हणतात. लय. गतीच्या नियमित पुनरावृत्तीस लय असे म्हणतात. लयीचे मुख्य प्रकार तीन आहेत. विलंबित लय अतिशय संथ गती, मध्यलय मध्यम गती, द्रुतलय जलद गती. बोल. तबला डग्गावर वाजविल्या जाणाऱ्या विविध अक्षरांस किंवा अक्षरसमूहास बोल असे म्हणतात. उदाहरणार्थ ताल दादऱ्याचे बोल आहेत धा धिन ना धा तिन ना धा. ठेका. तालाच्या मूळ अक्षरांच्या रचनेस ठेका असे म्हणतात. उदाहरणार्थ ताल केरव्याचा ठेका धा गे न ती न क धी न धा. किस्म. किस्म म्हणजेच ठेक्याचे वेगवेगळे प्रकार. ठेक्यातील मूळ अक्षरांचा उपयोग करून किंवा जोडीला विशिष्ट अक्षरे वापरून जे विविध प्रकार वाजवितात त्यास किस्म असे म्हणतात. त्यामुळे ठेक्याची रंजकता वाढते. किस्म म्हणजे छोट्या प्रमाणातील भरणा असेही म्हणता येईल. उदाहरणार्थ मध्यलय त्रितालातील सोळा मात्रा किस्म. धा धिन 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 धा धा धिन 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 धा धा तिन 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 ता ता धिन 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 धा धा. कायदा. ताल स्वरूपास अनुसरून ठराविक बोलांची जी नियमबद्ध आणि विस्तारक्षम रचना वाजविली जाते त्यास कायदा म्हणतात. मूळ रचनेची एकपट, दुप्पट इत्यादी पटी करून नंतर मूळ रचनेचे विविध प्रकार पलटे वाजवून कायदेवादनाचा शेवट तिहाईने केला जातो. त्रितालामधील एक कायदा. धा धा ती र की ट धा धा तिन ना ता ता ती र की ट धा धा धीना धा धा तिर किट धा धा तिन्ना ता ता तिर किट धा धा धिन्ना धा धा तिर किट धा धा तिन्ना ता ता तिर किट धा धा धिन्ना धा. मुखडा. समेला येऊन मिळण्यासाठी वाजविल्या जाणाऱ्या दुप्पट किंवा चौपटीतील आकर्षक बोल समूहास मुखडा म्हणतात. उदाहरणार्थ द्रुत त्रितालामधील सातव्या मात्रेपासून एक मुखडा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता कत तिरकिट तकता तिरकिट धा.
तिहाई किंवा तिया. तालावर्तनामध्ये एकच बोल समूह तीन वेळा वाजून तिसऱ्या वेळेस त्या बोल समूहातील शेवटचे अक्षर पुढील आवर्तनाच्या समेवर येते, अशा प्रकारच्या रचनेस तिहाई म्हणतात. उदाहरणार्थ धा धा तीर किट धा धा तीन ना धा एक, धा धा तीर किट धा धा तीन ना धा दोन, धा धा तीर किट धा धा तीन ना धा धिन. तिप्पट किंवा तिगुण. मूळ लयीचा आधार घेऊन एका मात्रेमध्ये तीन मात्रांमधील अक्षरे म्हणणे किंवा वाजविणे म्हणजे तिप्पट किंवा तिगुण. चौपट किंवा चौगुण. मूळ लयीचा आधार घेऊन एका मात्रेमध्ये चार मात्रातील अक्षरे म्हणणे किंवा वाजविणे म्हणजे चौपट किंवा चौगुण. तुकडा. तालामध्ये वाजवला जाणारा छोटा किंवा मोठा तिहाई शिवाय किंवा तिहाईयुक्त बोल समूह म्हणजे तुकडा. उदाहरणार्थ द्रुत त्रितालामधील एक तुकडा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन धिन धा तिरकिट तक तिरकिट तक ता तिरकिट तक तिरकिट तक ता तिरकिट धा तिरकिट तक ता तिरकिट धा तिरकिट तक ता तिरकिट धा धिन धिन धा. भरी. तालावर्तनामध्ये जोरकस बोलांच्या विभागास भरी म्हणतात. हा विभाग टाळीच्या मात्रेपासून सुरू होतो. खाली. तालावर्तनामध्ये कमी जोरकस बोलांच्या विभागास खाली म्हणतात. हा विभाग कालाच्या मात्रेपासून सुरू होतो. उदाहरणार्थ ताल दादऱ्यामध्ये एक ते तीन मात्रांचा एक भरीचा कालखंड तर चार ते सहा मात्रांचा एक खालीचा कालखंड आहे. म्हणजे धा धिन्ना धा धिन्ना. सो तुम्ही धा तिन्नाला खाली आपण हळू ह्याच्यात म्हणतो, वजन कमी असतं. धा धिन्ना धा तिन्ना. तसंच ताल त्रितालामध्ये एक ते चार, पाच ते आठ व तेरा ते सोळा मात्रांचे एकूण तीन भरीचे कालखंड तर नऊ ते बारा मात्रेचा एक खालीचा कालखंड आहे. म्हणजेच त्रितालामध्ये तीन भरी आणि एक खाली असे आहे. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन धिन धा धा. भरणा. ठेकाच्या मूळ अक्षरांबरोबर इतर बोलसमूह वापरून जेव्हा तालाचा ठेका वाजवितात तेव्हा त्यास भरणा असे म्हणतात. विशेषतः विलंबित लयीत ठेका वाजविताना दोन मात्रांमधील कालांतर भरून काढण्यासाठी भरण्याचा उपयोग करतात. भरण्यामुळे ठेक्याचे सौंदर्य वाढते. ताल त्रिताल याच्यामध्ये एक भरणा. धा क्र धी ना ती ट धा धा क्र धी ना ती ट धा धा क्र ती ना ती ट ता टिट ता किट ता किट तक ता तिरकिट धा क्र धी ना ती.
ट धा धा क्र धी ना ती ट धा ध अ अ क्र ती ना ती ट ता ता ती ट ता की ट नाही ती इ ट अ ता की ट तक ता आ ती र की ट धा.